वीस एकवीसला वीस एकवीसच्या वर्षातलं थकीत आहे. म्हणजे आतला महात्मा फुले कर्जमाफी झाली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली दोन हजार नऊ ते स पंधरापर्यंत आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची कर्जमाफी झाली ही पंधरा ते एकोणीस पर्यंत, बरोबर आहे. तीन तीन चार चार वर्षातली कर्जमाफी झाली, पण एकही कर्जमाफी मनमोहन सिंगनं जे साहेबांनी जे कर्जमाफी केली होती सगळी कर्जमाफी ही थकीत दराची झाली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याची कर्जमाफी झाली का आतापर्यंत? नाही झाली. सगळ्यात जास्त अडचणीत कोण आहे? आजचा या वर्षातला शेतकरी आणि अतिवृष्टीत सापडला आहे. मराठवाडा वाहून गेला पुरा. आज हे पहिलं वर्ष आहे, सुलतानी संकट संकट तर आहेच, आसमानी पण आहे. कारण कमी भाव, कमी का तर तू आमच्या हाती का सोयाबीन आलं, कमी तूर आलं, कमी कापूस येणार आहे आणि भावही भेटला नाही. दोन हजारांना विकावं लागली सोयाबीन, चार पाच हजारांना कापूस विकावं लागतं, म्हणजे हमी भावही नाही आणि उत्पादनही वाढलं नाही. आता या वर्षाचं जर आत्ता जर उद्या काल घोषणा झाली असती आंदोलनाच्या माध्यमातून तर या वर्षीचा कर्जदार थकीत झाला असता का? तो थकीत राहिला असता का? नाही राहिला असता. कारण त्यानं जून जुलै एप्रिल जून मे जून जुलैमध्ये दोन हजार पंचवीसला कर्ज घेतलं आहे. तो थकीत कधी होईल? एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला होणार. म्हणजे तो येणार आहे का? नाही येणार. हे स्पष्ट आहे. आता साधं उदाहरण आहे का वीस एकवीसला अठ्ठावीस कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमची, आमच्या बँकेची. बावीस तेवीसला आमच्या बँकेची थकबाकी आहे त्रेसष्ट कोटी आणि चोवीस पंचवीसची कर्ज थकीत आहे एकशे चार कोटी आणि पंचवीस सव्वीस कर्ज थकीत राहू शकतं सहाशे सत्तेचाळीस कोटी. म्हणजे तीन वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे. समजून घ्या. उलट सरकार फसलं आहे, त्याला फसवलं पाहिजे आपण. आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही. दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, दोन नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी. सक्तीची नाही म्हटलं, वसुलीच करता येणार नाही. सक्तीची वसुली आणि वसुली शब्दप्रयोग पहा, लक्षात घ्या. सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल, पण आता याच्यात काय लिहिलं जी आर मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी आहे. एक वर्ष तुमची वसुली होईल का? नाही होणार. हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले बच्चू कडू तयार आहे, ठोकून काढू चालेल. म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे. वसुली थांबवली आहे सरकारनं, कारण दुष्काळ झालेला आहे. काय केलं सरकारनं? अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे, जे बोंबलून राहिले का नाही. आता दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं. दुष्काळाचीच व्यवस्था आहे. मागच्या बावीस तेवीस चोवीस जर तुम्ही पाहिलं, एकवीस बावीस तेवीसला तीन शासन निर्णय, तीन ते चार दुष्काळ जाहीर केले, तीन वेळा, तीन वेळा वेगवेगळा, तीन वर्षात तीन वेळा दुष्काळ जाहीर केला. या वर्षी सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही, पण दुष्काळातले जे नियम आहे, अटी आहे, त्या लागू केल्या. जाहीर करणं आलं आणि नियम लावणं आलं. मग आंदोलक आहे का नाही? आम्ही आता सध्या काही करत नाही आंदोलन, तुम्ही करा ना बाबा, दुष्काळ जाहीर करायसाठी करा, काय हरकत आहे? कॉमेंट्स केल्यापेक्षा आंदोलन करा ना तुम्ही. दुष्काळ जाहीर केला तर अधिक अटी तुम्हाला लागू शकतं, अधिक तुमचा चांगला फायदा होऊ शकतं. दुसरं आपण पाहतोय का सव्वीस मध्ये आता जे आपण पाहतोय का तीस जून दोन हजार सव्वीस च्या पूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट फार व्यवस्थित ऐका. आजही पांडुरंगाच्या चरणी आज एकादशी आहे आणि आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पंढरपूरला, त्यांना पंढरपूरच्या मंदिरात म्हटलेलं आहे कर्जमाफी होणार. पहिले काय स्टेटमेंट होते यांचे बोलणे, यांचे काय वक्तव्य होतं, योग्य वेळी करू, सध्या योग्य वेळ नाही आहे. मुख्यमंत्र्याचे जर आठ काढले ना, त्याच्यासाठी स्पेशल पत्रकार परिषद घेऊन का आता दुष्काळ पडलेला आहे, आता पहिले खात्यात पैसे टाकू का कर्जमाफी करू? अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली, निश्चित तारीख आली का नाही आली? जो घमसाम आम्ही केला तीन चार घंटे जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली, अजितदादा असेल नवले, तुमचे राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, एवढा हुशार माणूस वा वामनराव चटप, त्यालाही आरोप लावताय मॅनेज झालं कुणावर आहे? त्यांचं हयात आंदोलनात गेली. नवलेजी असेल, शेट्टी साहेब असेल, आमचे पुनकर आपले तुपकर असेल, तुम वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, प्रकाशजी पोहरे असेल, हे सगळे महादेवराव जानकर असेल, सगळ्यावर आरोप करायला निघाले. म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे. म्हणून आता आपली काय, आता कसरत काय माहित आहे का, आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागेल सगळ्यात मोठं. आणि दुसरी काय अडचण आहे का, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर कर्ज भरलं नाही आणि कर्ज माफ नाही झालं तर मग मग कसं, तर त्याच्यासाठी ह्या एकतीस मार्च पर्यंत एक मोठं आंदोलन. आत्ता आपण घोषणेसाठी आपला एक टप्पा झाला. पहिले आपण उपोषणाला बसलोय, समिती आली, समितीचा आता लेनदेनच राहिला नाही खरी गोष्ट तर समितीचा विषय संपलेला आहे, कारण तुम्ही जाहीरच केली आहे, तुम्ही कर्जमाफी जाहीर केली. आता कशी करायची, कोणाला घ्यायची, काय करायचं, कोणत्या वर्षापासून लागू करायची, याच्यासाठी ते असू शकतं.
पण आपण त्या समितीचं अस्तित्व संपलेलं आहे, लक्षात घ्या. का संपलेलं आहे? कारण एक तीस जून दोन हजार पंचवीसच्या पूर्वी, सव्वीसच्या पूर्वी आम्ही कर्जमाफी करणार आहोत. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? याला कर्जमाफीची घोषणा म्हणणार नाही का तुम्ही? घोषणाच करून टाकली आपण. आंदोलनाच्या कमी वेळामध्ये, कमी ताकदीमध्ये सरकारला आपण घोषणा करायला भाग पडलेलं आहे. आता त्याच्यात कोण कोण यातलं आलं पाहिजे, त्याचे आमचे या वर्षीचा थ-, कर्जदार कसा आला पाहिजे, किंवा ते थकीत कर्ज त्याला आता काय, आता एक दुसरं एक मी आरबीआयचं सर्क्युलर आणलं. आरबीआयचं काय म्हणतंय? आरबीआय हे म्हणतं, आरबीआयच्या गाईडलाईन्स आहे, म्हणजे सरकारले हे सगळं करायला सोपं आहे, काही वेगळं करायची काही गरज नाही आहे. एक जुलै दोन हजार तेराचं आरबीआयचं सर्क्युलर आहे. ते काय म्हणतंय का, जर आपत्ती आली, नैसर्गिक काही झालं, काही प्रॉब्लेम झाले, तर अल्प मुदतीचं पीक कर्जाला मध्यम मुदतीत कर्जामध्ये रूपांतर करता येईल. मग ते मुदत पाच वर्षाची असू शकते, सात वर्षाची होऊ शकते, दहा वर्षाची पण होऊ शकते. एक जुलै दोन हजारच्या आरबीआयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास एक वर्षापर्यंत परतफेडीचा अवकाश देता येतं. याच्यापेक्षा सहा सात आठला मनमोहन सिंग साहेबांनी जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल. त्यांना एका वर्षात दोन डाव कर्ज दिलं, वीस हजार माफ केलं आणि पुन्हा थकीतवाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतं, त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली. हे झालेलं आहे, ते करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी कोणी बोलत नाही. तुम्ही मॅनेज झाले, तुम्ही मॅनेज झाले, अरे मग आपल्यासाठी लढावं लागेल. आता आमची, आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्चू कडून, शब्द काय अनुपांडूला दिला काय? आमचे सातही नेते काय अनुपांडू आहे का? अरे हम साडेतीनशे गुन्हे दाखल हो गए हम हम पर. बच्चू कडूला शब्द दिलाय, राजू शेट्टीला दिला, नवलेजीला दिलेला आहे, वामनराव चटपांना दिला, क्षीरसागरांना दिला, तुपकरांना दिला, महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला. तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर नोंद जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील. हंगामा होईल महाराष्ट्रात, हंगामा चारों तरफ, जहां जाएंगे वहां हंगामा होगा. सोडणार नाही आम्ही. अरे मेलो तरी बेहतर, आम्ही सोडणार नाही. आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका.